नमस्कार, आपण पाहत आहात News Station 7 Marathi. मलकापूर नगर परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीकडून मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे यांच्यासह विविध उमेदवारांनी आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
मलकापूर नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी गुरुवारी भारतीय जनता पक्षानं आपले उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दाखल केले. कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुल भोसले यांच्या उपस्थितीत मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे यांनी प्रभाग क्रमांक 11मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यासोबतच मलकापूरच्या विविध प्रभागातील अन्य उमेदवारांनीही भाजपच्या तिकिटावरून अर्ज दाखल करून निवडणूक रणधुमाळीला सुरुवात केली आहे. यामध्ये अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्ग आरक्षित नगराध्यक्षपदासाठी सुनंदा तानाजी साठे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर प्रभाग क्रमांक 1मधून शहाजी आनंदराव पाटील, प्रभाग क्रमांक 2मधून गीतांजली शहाजी पाटील आणि विक्रम अशोक चव्हाण, प्रभाग क्रमांक 3मधून रंजना अशोक पाचुंदकर, प्रभाग क्रमांक 4मधून कल्पना नारायण रैनाक आणि अनुसूचित जाती प्रवर्गमधून सचिन संपत खैरे, प्रभाग क्रमांक 5मधून तानाजी संभाजीराव देशमुख आणि राजेंद्र प्रल्हाद यादव, प्रभाग क्रमांक 7मधून संभाजी मारुती रैनाक, प्रभाग क्रमांक 8मधून अनुसूचित जाती प्रवर्गातून गीता नंदकुमार साठे, प्रभाग क्रमांक 10मध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गमधून वसीम शब्बीर मुल्ला आणि प्रभाग क्रमांक 11मधून राजश्री नितीन जगताप आणि मनोहर शिंदे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी बोलताना आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले म्हणाले की मलकापूरच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय जनता पक्ष नेहमीच वचनबद्ध राहिलाय. आजचा हा क्षण फक्त एका प्रक्रियेचा भाग नसून मलकापूरच्या सर्वांगीण विकासाचा एक ठाम संकल्प आहे. मलकापूरच्या सर्वांगीण आणि शाश्वत विकासाच्या प्रवासाचा एक प्रारंभ आहे. आपल्या सर्वांच्या प्रेम, विश्वास आणि पाठिंब्यानं आम्ही एकत्र येऊन मलकापूरचं उज्ज्वल भविष्य घडवण्याचा निर्धार केलाय. सर्वसामान्य नागरिकांच्या आशा अपेक्षा लक्षात घेऊन विकासाच्या वाटेवर मलकापूरला आणखी पुढं नेणं हेच आमचं ध्येय आहे. सर्व उमेदवार समाजकारणाचा अनुभव, प्रामाणिकपणा आणि विकासाची दृष्टी असलेले आहेत. मलकापूरच्या प्रगतीसाठी हे सर्वजण मनापासून काम करतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
मलकापूरमध्ये भारतीय जनता पार्टीची अत्यंत भक्कम अशी परिस्थिती आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये असंख्य लोकांनी उमेदवारीसाठी इच्छुक असल्याच्या बद्दलची माहिती पक्षाकडे सादर केली आणि पक्षांनी मुलाखती देखील घेतल्या, पुरेसा वेळ मुलाखतींना दिला आणि सगळ्या लोकांना आम्ही सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनंच आपल्याला निवडणुकीला सामोरे जायचं आहे. इच्छुकांची संख्या जरी जास्त असली तरीसुद्धा सगळ्या इच्छुकांमध्ये समन्वय करून एकच उमेदवार हा देण्याच्या बाबतीमधला आमचा प्रत्येक प्रभागामध्ये प्रयत्न राहील. ज्याला काही कारणाने उमेदवारी देता येणार नाही त्याला इतर ठिकाणी संधी कशी देता येईल याच्यासाठी सुद्धा आम्ही सगळे मलकापूरमधले प्रमुख नेते मंडळी बसून हा निर्णय घेत आहोत. मलकापूरमध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं आपल्याला करायची आणि 2030 सालापर्यंत मलकापूरला या देशाच्या नकाशावर असणारं एक आदर्श शहर बनवण्यासाठीचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. आधीच्या लोकांनी जी चांगली कामं केली त्या चांगल्या कामाला आपल्याला भविष्य काळामध्ये आणखीन ताकदीनं पुढं न्यायचं आहे. काही योजनांना सुरुवात झाली आहे, त्या योजना पूर्णत्वापर्यंत न्यायच्यात. काही योजना झाल्यात पण लोकसंख्या वाढल्यामुळं त्या योजनांचा विस्तार होणं गरजेचं आहे, त्या योजनांचा आपल्याला विस्तार करणं गरजेचं आहे. देशामधून लोक मलकापूरकडे येतात, मलकापूरच्या योजना पाहतात, याच्यामध्ये आपल्याला आणखीन सुधारणा करून इतकी चांगली योजना प्रत्येक बाबतीमधली मलकापूरसाठी करायची आहे. मलकापूरकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन हा ह्या देशामधलं ह्या लोकसंख्येचं सगळ्यात आदर्श शहर हे करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. मला याची जाणीव आहे की जास्त लोक इच्छुक असल्यामुळं आपापसामध्ये मतभेद मनभेद होऊ नयेत याच्यासाठी आम्ही सगळ्या लोकांशी बोलत आहोत. अनेक लोकांचा हा प्रयत्न आहे की आमच्यामध्ये जे लोक नाराज होतील त्या नाराज झालेल्या लोकांचा फायदा घेण्यासाठी सुद्धा काही लोकांनी राजकीयदृष्ट्या एक व्यूहरचना लावलेली आहे, याची आम्हाला जाणीव आहे. पण आमचा प्रयत्न आहे की शेवटी मलकापूर शहराला मोठ्या प्रमाणावर निधीची आज गरज आहे आणि मोठ्या प्रमाणावर निधी यायचा असेल तर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, लोकप्रतिनिधी म्हणून मी देखील भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी आहे. आणि त्यामुळं आदरणीय अमितभाई शाह साहेबांनी जो उद्देश आमच्या सगळ्यांसमोर ठेवलेला आहे की आपल्याला या देशामध्ये ट्रिपल इंजिन सरकार आणायचं आहे, म्हणजे केंद्रामध्ये, राज्यामध्ये आणि स्थानिक स्वराज संस्थांच्या पातळीवर एकच जर का असेल तर मग एकाच विचाराची लोक ही वेगानं गतीनं काम करू शकतात. आणि तोच विचार ठेवून असंख्य नेते मंडळी, असंख्य कार्यकर्ते हे आज भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. नवीन जुना वाद न होऊ देणं ही खरं आमची कसोटी आहे आणि त्या कसोटीला आम्ही खरं उतरू. त्यामुळे मला खात्री वाटते की मलकापूरमध्ये सगळ्याच्या सगळ्या जागा या भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर निवडून येतील आणि नगराध्यक्ष देखील मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील अशी माझी खात्री आहे. शेवटी आम्ही ह्या निवडणुकीला विचारावर सामोरे जातो. आम्ही भारतीय जनता पार्टीचं कमळ चिन्ह घेऊन विकासाच्या अजेंड्यावर या निवडणुकीला सामोरे जातो. आता विरोधी बाजूची जी स्ट्रॅटेजी आहे की आमच्यामधून जे लोक नाराज होतील त्या लोकांना बरोबर घ्यायचं, कुठल्या चिन्हावर ते निवडणुकीला सामोरे जाणार हे अजून निश्चित नाही. सगळे विरोधातले लोक आहेत त्यांची मोठ बांधायचा त्यांचा प्रयत्न चाललाय. म्हणजे यांचा विचार अजून निश्चित नाही. आमचा विचार निश्चित आहे, विरोधकांचा विचार निश्चित नाही आणि आमच्यामधल्याच नाराज लोकांवर हे पार्टी उभा करायला निघालेत. म्हणजे यांना गावाच्या विकासाच्या विषयी कुठला अजेंडा नाही, गावामध्ये कुठला विचार लोकांपर्यंत न्यायचा हे अजून स्पष्ट नाही आणि त्यामुळं लोक अशा लोकांना प्रतिसाद देणार नाहीत. लोक हे भारतीय जनता पार्टी बरोबरच आहेत आणि आमचे जे सगळे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना सुद्धा सगळ्यांना सांगितलेलं आहे की प्रत्येकाला संधी देण्याची जबाबदारी ही माझी राहील. मग राज्य स्तरावर राहील, जिल्हा स्तरावर राहील, तालुका स्तरावर राहील, प्रभाग समितीमध्ये राहील. कॉप्शन नगरसेवक आता जवळजवळ 3 कॉप्शन नगरसेवक हे आमच्या पदरामध्ये पडणार आहेत, तिथं संधी राहील. विविध समित्यांवर सदस्य म्हणून काम करण्याची संधी राहील. आणि मुळातच व्यक्तीकडे बघून मतदान करण्यापेक्षा मलकापूर शहराच्या विकासासाठी मतदान करा हा अजेंडा हा आम्ही लोकांसमोर ठेवतो.
भाजपच्या उमेदवारी अर्ज दाखल प्रक्रियेमुळे मलकापूर शहरातील निवडणूक वातावरण तापलंय. इतर पक्षाचे उमेदवारही पुढील काही दिवसात अर्ज दाखल करतील अशी अपेक्षा असून निवडणूक अधिक रंगतदार होण्याची चिन्ह दिसून येत आहेत.